Ambernath मध्ये एका भामट्यानं मुलगा आजारी असल्याचा बहाणा करून गाडी भाड्यानं घेतली आणि परस्पर गहाण ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. या भामट्याला Ambernath पोलिसांनी अटक केली असून त्यानं यापूर्वी तीन ते चार वेळा असेच प्रकार केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. अल्लाउद्दीन उर्फ अली शेख असं या भामट्याचं नाव आहे. त्यानं Ambernath मधील फैजल खान यांच्याकडून यापूर्वी एकदा गाडी भाड्यानं घेतली होती. यानंतर पुन्हा एकदा मुलगा आजारी असल्याचा बहाणा करून त्यानं फैजल खान यांची किया सोनेट गाडी भाड्यानं घेतली आणि परस्पर मुंबईला घेऊन गहाण ठेवली. हा प्रकार लक्षात येताच फैजल खान यांनी Ambernath पोलीस ठाण्यात केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी अली शेख विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय आणि त्याला बेड्या ठोकत त्यानं गहाण ठेवलेली फैजल खान यांची गाडीही हस्तगत केली आहे. यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासात अली शेख यानं यापूर्वीही वेगवेगळ्या तीन ते चार लोकांसोबत असेच प्रकार केल्याचं उघड झालं असून या सर्व प्रकरणांचा तपास सुरू करण्यात आल्याची माहिती Ambernath पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी दिली आहे.
आपल्याकडे तक्रारदार होता फैजल अफसर खान, व एकोणतीस वर्ष. या तक्रारदाराची व्हेकल्स यातील आरोपी आहे अलाउद्दीन उर्फ अली शेख यांनी अगोदर एकदा भाड्याने घेऊन गेला, त्याचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर त्याने त्याची गाडी परत मुलगा आजारी असल्याचं कारण सांगून भाड्याने घेऊन गेला आणि परस्पर त्याने ती गाडी दुसरीकडे पैसे काही उचलून त्या मोबदल्यात ती गाडी ठेवली होती मुंबईला. तर हा जो आरोपी आहे त्याची मोडस अशाच प्रकारची होती. त्याचा आम्ही शोध घेऊन आरोपीला अरेस्ट करून ते सदरची गाडी रिकव्हर करण्यात आलेली आहे. आरोपीचं डिटेल इंट्रोगेशन केलं असता असं कळतं की आरोपीने या म्हणजे आणखीन अशा चार ते पाच गाड्या जवळपास त्यांनी अशा परस्पर विकलेल्या आहेत, कुठं काही ठेवलेले आहेत आणि इतर गुन्हे पण उघडकीस येण्याची शक्यता आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.